हे पहा, गेल्या वर्षीचा जो पाऊस होता त्या पावसामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी सोडण्यात आलं आणि ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये, दुकानामध्ये पाणी गेलं. परंतु यावेळेस पुणे महानगरपालिकेने या ठिकाणी नदीच्या काठामध्ये असणारे खोलीकरण असेल, त्या ठिकाणी भराव असेल, हे टाकल्यामुळं आज या ठिकाणी खरं तर पाण्याचं या ठिकाणी पाणी येऊ आणि आपला जो पाटबंधारे विभाग आहे, पाटबंधारे जो विभाग आहे, त्या पाटबंधारे विभागाकडून सुद्धा यावेळेस जे पाणी सोडत आहे, आज आपल्याकडे 35,000 क्युसेसनी पाणी सोडलेले आहे आणि सकाळपर्यंत हेच पाण्याची पातळी राहणार आहे.
तरी पाणी आलंय का?
त्यामुळं गेल्या वर्षी आपण जर पाहिलं तर नागरिकांच्या दुकानापर्यंत, इथे आपण जर बाजूला पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडल्यामुळे नागरिकांच्या दुकानामध्ये, घरांमध्ये पाणी गेलं होतं. परंतु या वर्षी ती परिस्थिती राहणार नाही. 35,000 क्युसेसनीच पाणी या ठिकाणी सोडलं जाणार आहे. सकाळी 7 वाजेपर्यंत तरी 35,000 क्युसेसनीच पाणी सोडले राहणार आहे.